नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे शेती आणि सरकारी योजना या आपल्या माहितीपूर्ण यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि दिव्यांग पेन्शन योजनेच्या नोव्हेंबर महिन्यातील हप्त्याबाबतच्या महत्त्वाच्या अपडेटविषयी. ही माहिती प्रत्येक लाभार्थ्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, सध्या राज्यभरातील लाभार्थ्यांकडून एकच प्रश्न विचारला जातोय, आमच्या खात्यात आमच्या हक्काचे दीड हजार रुपये किंवा दिव्यांग बांधवांना मिळणारे अडीच हजार रुपये कधी जमा होणार? सामान्यतः दर महिन्याला शासन निर्णय जी आर आल्यावरच सात ते आठ दिवसात हे पैसे खात्यात जमा केले जातात, पण नोव्हेंबर महिन्यात अपेक्षित असलेला शासन निर्णय अजूनपर्यंत आलेला नाही. आज शासन निर्णय येईल अशी अपेक्षा होती, मात्र तसे झाले नाही. सरकारकडून काही प्रमाणात दुर्लक्ष झाल्याचं दिसून येतंय आणि याच कारणामुळे लाभार्थ्यांच्या मनात नाराजी आहे. तरीही राज्य सरकारने एक वेगळा शासन निर्णय घेतलेला आहे. या निर्णयानुसार संजय गांधी निराधार अनुदान योजना, भूमिहीन शेतकरी योजना आणि तत्सम योजनेवर काम करणाऱ्या तहसीलदार कार्यालयातील, जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचारी यांना आगाऊ स्वरूपात निधी मंजूर करण्यात आला आहे. या निधीसाठी तब्बल एकशे त्रेचाळीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. हा पैसा कर्मचाऱ्याच्या वेतन, कार्यालयीन खर्च, झेरॉक्स, प्रवास आणि कागदपत्र तयार करण्यासाठी वापरला जाणार आहे. हा शासन निर्णय राज्यातील प्रत्येक जिल्हा आणि तालुक्यातील संबंधित कार्यालयांसाठी लागू आहे. मात्र या ठिकाणी खेदाची बाब अशी आहे की कर्मचाऱ्यांचे पैसे मंजूर केले, पण लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणाऱ्या हक्काच्या रकमेबाबत अजूनही निर्णय आलेला नाही. दिव्यांग बांधवांना वाढीव अनुदान मिळावे किंवा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता नियमितपणे वेळेत मिळावा यासाठी अजूनही शासन निर्णयाची प्रतीक्षा आहे. सरकारने इतर शासन निर्णय काढले, पण या योजनेसाठी अद्याप पावले उचललेली नाहीत. हीच नाराजी अनेक लाभार्थ्यांमध्ये व्यक्त होत आहे. साधारणपणे शासन निर्णय प्रत्येक महिन्याच्या एकवीस ते बावीस तारखेपर्यंत येतो, जेणेकरून पुढील महिन्याचे पैसे वेळेवर खात्यात जमा होतील.
पण आता अठ्ठावीस तारीख आली.
तरीही शासन निर्णय नाही. म्हणूनच अपेक्षा व्यक्त केली जात आहे की आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या हा शासन निर्णय नक्की यायला हवा. जोपर्यंत शासन निर्णय निघत नाही तोपर्यंत खात्यात पैसे जमा होऊ शकत नाहीत, हे लक्षात ठेवणे गरजेचं आहे. या माध्यमातून सरकारला नम्र विनंती आहे, तुम्ही कर्मचाऱ्यांचे वेतन द्या, इतर योजना चालवा, यात काही हरकत नाही, पण आमच्या हक्काच्या पैशासाठी एवढा उशीर करू नका. हे पैसे लाभार्थ्यांसाठी जीवनावश्यक आहेत. त्यांचं दैनंदिन जगणं याच अनुदानावर चालतं. म्हणूनच आज किंवा उद्या या योजनेसाठी शासन निर्णय येणं अत्यंत आवश्यक आहे. निर्णय आल्यानंतर आम्हाला नेमकी तारीख कधी पैसे जमा होतील हे स्पष्ट होईल. तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा, तुमच्या मते हा शासन निर्णय कोणत्या तारखेला यायला हवा. यामुळे आपण सर्व लाभार्थी मिळून शासनाकडे एक ठोस मागणी करू शकतो. या विषयावर बच्चूभाऊ कडू यांनी नागपूर येथे आंदोलन सुरू केलं आहे. हे आंदोलन अठ्ठावीस तारखेला होणार आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन या आंदोलनाला डिजिटल माध्यमातून पाठिंबा द्यायचा आहे, जेणेकरून शासनाचे लक्ष या गंभीर विषयाकडे वेधले जाईल. तर मित्रांनो, हे होतं संजय गांधी निराधार योजना आणि दिव्यांग पेन्शन योजनेच्या नोव्हेंबर हप्त्याबाबतचा अपडेट. आपल्याला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.